हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या मूळ गावातच शेतकऱ्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. आष्टी येथे शेतकऱ्यांनी त्यांच्या विविध मागण्यांसाठी अन्नत्याग आमरण उपोषणाला सुरुवात केली असून गेल्या 2 दिवसांपासून हे उपोषण सुरू आहे. शासन आणि जनप्रतिनिधींकडून याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात आला आहे.
हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या मूळ गावात म्हणजेच आष्टी येथे शेतकऱ्यांनी आपली विविध मागणी पुढे ठेवत अन्नत्याग आमरण उपोषण सुरू केले. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या या उपोषणाकडे अद्याप प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी लक्ष दिलेले नाही, अशी नाराजी उपोषणकर्त्यांनी व्यक्त केली आहे. शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी हदगाव आणि तहसील कार्यालय हदगाव यांना निवेदन देऊन त्यांच्या मागण्यांची माहिती दिली. या मागण्यांमध्ये पिकांच्या योग्य दराची हमी, सिंचन सुविधा, वीज पुरवठा सुधारणा आणि शेतीसाठी तात्काळ मदतीची मागणी करण्यात आली आहे. उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे की खासदार आणि आमदारांनी गावचेच असल्याने शेतकऱ्यांच्या अडचणींवर थेट लक्ष द्यावे आणि प्रशासनाकडे ठोस पाठपुरावा करून मागण्या पूर्ण कराव्यात. माध्यमांशी बोलताना शेतकऱ्यांनी सांगितले की आमचं ऐकून घेणारं कोणी नाही. शासन आणि लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्यामुळे आम्हाला आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागलाय. दरम्यान स्थानिक प्रशासन या उपोषणस्थळी येऊन शेतकऱ्यांशी संवाद साधण्याची शक्यता वर्तवली जाते, मात्र अद्याप अधिकृत प्रतिसाद मिळालेला नाही.
आमच्या शेतकऱ्याच्या काय मागण्या राहणार होता मायबापांनो? आम्हाला एक एवढंच मागणी आम्हाला सरकार मायबापाकडे की आमच्या शेतकऱ्याचं फक्त हे जे कर्ज आहे ते सरसकट कर्ज माफ झालं पाहिजे, एवढं आमच्या सरकारकडे मागणी आहे.
कोण आलं होतं
महसूल प्रशासनाचा आतापर्यंत तर कोणीच आलं नाही. आता काल 10 तारखेला उपोषणाला बसलो, माझं अन्नत्याग उपोषण आहे, कालपासून तर कोणी आलं नाही. आता बघूत कोणी येईल काही नाही ते.
याच गावचे विद्यमान खासदार आहेत, त्याचा काही संपर्क झाला का?
आतापर्यंत तर खासदार साहेबाचा संपर्क काही झाला नाही, पण कदापि करतील, येतील असं अपेक्षा आहे त्यांच्याकडून, आम्हाला येतील अशी अपेक्षा आहे. आमचा मेसेज एकच असेल की बाबा खासदार साहेबांनी आम्हाला येऊन भेट देऊन जावं, कारण त्यांनी आले म्हणजे सर आम्हाला थोडं समाधान वाटते, कारण आम्हाला शेतकऱ्याला थोडंफार आनंद वाटते की बाबा काही ना काहीतरी आल्या येते येऊन आम्हाला भेटून गेले म्हणजे काहीतरी आमची मागण्याची पूर्तता करतील असं आम्हाला काहीतरी वाटते. पुढचं पाऊल एकच राहील माझं, जोपर्यंत दखल घेणार नाहीत एकतर माझी अंतिम यात्रा जाईल, तर आमच्या मागण्या ज्या आहेत ते मागण्या तरी मान्य करावं, एवढीच आमची पुढची मागणी मान्यता असेल.
खासदाराच्या गावातच सुरू झालेले हे अन्नत्याग आमरण उपोषण आता चर्चेचा विषय ठरत आहे. शेतकऱ्याच्या मागण्या लक्षात घेऊन शासन आणि लोकप्रतिनिधी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.